नमस्कार, स्वागत आहे तुमचे स्वाद आपला घरचा या किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत झटपट आणि अतिशय चविष्ट पदार्थ tandalache ghavan. महाराष्ट्रातल्या घराघरांमध्ये सकाळच्या न्याहारीला किंवा रात्रीच्या हलक्या भुकेसाठी ghavane हा एक अगदी सोपा आणि हलका पर्याय आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला आपण झटपट अशी सुरुवात करूया. त्यासाठी बघा, मी दीड वाटी तांदूळ भिजत घातलेले होते एक तासासाठी. आता आपण बघा तांदूळ छान असे भिजल्या गेलेले आहेत. आता तांदूळ आपण जे भिजत घातलेले आहे यामुळे नेमकं होतं काय, कारण तांदूळ भिजत घातल्यामुळे ते ढिसूळ तयार होतात आणि त्यामुळे मग तुमचे जे ghavne आहेत ते छान मौसूद असे तयार होतात. तर आता बघा, हे भिजत घातलेले तांदूळ आहेत त्यातलं पाणी पूर्ण आपल्याला काढून टाकायचं आहे आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला तांदूळ बारीक करायचे आहेत. तर यातलं पाणी आपण काढून टाकलेलं आहे. पाणी पूर्ण काढूनच आपल्याला तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत. पूर्ण तांदूळ इथे बघा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला तांदूळ बारीक करत असताना पाणी न टाकताच हे बारीक करून घ्यायचे आहेत. असं केल्यामुळे तांदूळ छान असे बारीक होतात आपले. नंतर यामध्ये पाणी टाकूयात. तर बघा, इथे पाणी न टाकता मी तांदूळ आधी छान असे बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत. सुरुवातीला जर पाणी टाकलं असतं तर तांदूळ अजिबातही बारीक होत नाही, त्यामध्ये कण तसेच राहतात. बघा, एक कप पाणी घेतलेलं आहे, फक्त यातलं मी थोडंच पाणी टाकणार आहे. तर आता हे पाणी पुढे वापरूया राहिलेलं. आता आपण छान हे तांदूळ बारीक करून घेणार आहोत. तर बघा, इथे तांदूळ मी छान असे बारीक हे करून घेतलेले आहेत इथे. तर तुम्हाला इथे दाखवते मी हातावर म्हणजे बोटावर घेऊन सुद्धा दाखवते की आपल्याला तांदूळ कसे बारीक करायचे आहेत. यामध्ये आपल्याला अजिबातही तांदूळाचे जे काही कण असतात ते राहायला नको. बघा, अशा पद्धतीने छान असं हे बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. आपण पाणी न टाकल्यामुळे सुरुवातीला छान असे हे तांदूळ बारीक होतात मग. तर आता हे पूर्ण जे मिश्रण आहे ते आपण एका कपामध्ये मोजून घेणार आहोत. असं केल्यामुळे पाण्याचा अंदाज एक परफेक्ट असा तुम्हाला येतो. तर बघा, तयार केलेलं जे मिश्रण आहे ते आपण एका कपामध्ये काढून घेतलेलं आहे. तर बघा, अशा पद्धतीने हे मिश्रण मी एक कप एवढं घेतलेलं आहे. राहिलेल्याचे मी नंतर ghavne तयार करेल. तर बघा, असं हे पूर्ण मिश्रण आपण भांड्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. आता जे काही कपाला राहिलेलं असेल ते सुद्धा आपल्याला पूर्ण काढून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे पाण्याचा व्यवस्थित असा अंदाज येतो मग. तर बघा, हे सर्व मी काढून घेते आता. आणि काढून घेतल्यानंतर आपण यामध्ये पाणीसुद्धा टाकणार आहोत, कारण यामध्ये पाण्याचं प्रमाण जे आहे ते सर्वात महत्त्वाचं आहे. तर बघा, आता आपला जो कप आपण सुरुवातीला घेतलेला होता त्यातलं पाणी आपण थोडं तांदूळ बारीक करण्यासाठी टाकलेलं होतं. आता जे राहिलेलं पाणी आहे ते पूर्ण यामध्ये टाकणार आहोत. म्हणजे आतापर्यंत आपण यामध्ये टोटल एक कप पाणी टाकलेलं आहे.
आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये आपल्याला किती पाणी अजून लागणार आहे हा आपल्याला अंदाज येतो. त्यासाठी पूर्ण आपल्याला हे आधी मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आजची जी रेसिपी मी तुम्हाला सांगणार आहे ते अगदी परफेक्ट अशी रेसिपी आहे, अजिबातही न बिघडणारी आणि अचूक प्रमाणासहित. तर बघा, हे छान असं पूर्ण मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये अजून पाण्याची गरज लागणार आहे, तर त्यासाठी यामध्ये आपण अजून एक कप पाणी टाकून घेणार आहोत. तर बघा, इथे तुमच्यासमोरच मी पाणी काढून घेत आहे आणि हा पाण्याचा घेतलेला जो कप आहे त्यातलंही आपण पाणी यामध्ये पूर्ण टाकून घेणार आहोत. म्हणजेच आपण आत्तापर्यंत या एक कप तांदूळाच्या मिश्रणासाठी दोन कप एवढं पाणी टाकलेलं आहे. आपण टाकलेलं पाण्याचं जे प्रमाण आहे ते एकदम अचूक असं आहे. आता हे मिश्रण ghavne तयार करण्यासाठी तयार झालेलं आहे, पण सध्या हे आपण बाजूला ठेवणार आहोत आणि चटणी तयार करणार आहोत. तर आता यासाठी आपण ओलं नारळ घेतलेला आहे. याचा मागचा जो भाग आहे तो मी काढून घेतलेला आहे, तुम्ही नाही काढला तरीही चालेल. आता बघा, अशा पद्धतीने याचे लहान असे तुकडे करून मी मिक्सरच्या भांड्यात टाकलेले आहेत. आता फुटाण्यांची डाळ घेतलेली आहे आपण पोहे खाण्याची तीन चमचे आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक इंच आलं घेतलेलं आहे. आता कढीपत्त्याची दहा ते बारा पानं आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, यामुळे चटणीला रंग छान येतो आणि चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये तुम्ही चिंचही टाकू शकता, पण इथे मी दही टाकत आहे. तर अगदी छोटी वाटी एवढं मी दही घेतलेलं आहे, म्हणजेच पोहे खाण्याची तीन चमचे एवढं. आणि यामध्ये गरजेनुसार पाणी टाकणार आहोत चटणी आपली जी बारीक करण्यासाठी. तर आता ही मिक्सरला फिरवून घेणार आहोत आपण, छान बारीक करायची चटणी. तर बघा, अशा पद्धतीने चटणी तयार झालेली आहे. दही फक्त आंबट घेऊ नका, कारण उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे पदार्थ लगेचच आंबट होतो. त्यासाठी जास्त जर आंबट आधीच दही घेतलं तर चटणी आणखीनही आंबट होईल. चांगलं ताजं असं दही घ्यायचं. आता जे भांड्याला काही थोडंफार चटणी लागलेली होती ते मी थोडं पाणी टाकून यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता यावर आपण तडका तयार करणार आहोत. आज मी अगदी साधा असा यावर तडका तयार करणार आहे. तेल गरम केलं आणि त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकली. तुम्ही यामध्ये उडदाची डाळ, चण्याची डाळ, सुक्या लाल मिरच्यासुद्धा टाकू शकता, पण मी घावनांसोबत अगदी आज साध्या सोप्या पद्धतीची ही चटणी तयार केलेली आहे. चवीला अप्रतिम लागणारी ही चटणी म्हणजे घावणांसोबत तर फारच छान लागते. तर बघा, चटणीसुद्धा तयार झालेली आहे. आता चटणी आपण बाजूला ठेवून देऊया आणि आता आपण ghavan तयार करणार आहोत. तर बघा, आता एक महत्त्वाची टिप तुम्हाला सांगते. इथे बघा, ghavan तयार करताना जर पाणी जास्त झालं तर बघा अशा पद्धतीने पाणी वर येतं आपल्या मिश्रणाच्या, तर हे पाणी काढून टाकायचं. तुमचं जर पाणी जास्त झालेलं असेल तर तुमचं हे मिश्रण पाणी काढल्यामुळे परफेक्ट असं तयार होईल. आणि जर कमी झालं, ghavne जाड येत असतील तर त्यामध्ये थोडं पाणी वाढवायचं. आता तांदूळ हे तळाला जाऊन बसतात, त्यामुळे छान एकदा असं हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मिश्रण अगदी व्यवस्थित तयार होतं. तर बघा, छान असं मी मिक्स करून घेतलं आणि तुम्ही मिश्रणसुद्धा इथे बघू शकता कशा पद्धतीचं तयार झालेलं आहे आपलं.
तर आता या मिश्रणामध्ये आपलं मीठ टाकायचं राहिलेलं होतं, तर यामध्ये चमचाभर एवढं म्हणजेच चवीप्रमाणे आपण मीठ टाकणार आहोत. आता हे थोडं बाजूला ठेवते आणि ghavne आपण जे काढणार आहोत तर अशा पद्धती प्रकारची एक चाळणी घ्यायची बघा, टोपलं असेल तर ते सुद्धा चालतं. आता ही जी चाळणी घेतलेली आहे याला हलकंसं आपण फक्त तेल लावून घेणार आहोत, फक्त हलकंसं म्हणजे याला ghavne चिटकणार नाही. तर बघा याला थोडं तेल लावून घेतलेलं आहे मी. आता या चाळणीवर आपल्याला तयार केलेलं ghavne टाकायचं आहे. आणि आणखीन एक दुसरं सांगते, जर ghavne तुमची तुटत असतील आणि तवा तुम्हाला तयार करून घ्यायचा असेल ghavne तयार करण्यासाठी तर कांदा घ्यायचा आणि त्यानेच तव्याला तेल लावायचं, म्हणजे ghavne एकही तुटलं जात नाही. तर बघा हे मिश्रण आता आपण मी अशा प्रकारचं एक भांडं घेतलेलं आहे. तुम्ही फुलपात्र जे असतं छोटं ते घेतलं तरीही चालेल, पण मी अशा प्रकारचं हे भांडं घेतलेलं आहे, म्हणजे याने ghavne अगदी व्यवस्थित असं तव्यावर टाकलं जातं. तर बघा आता दुसरीकडे तवासुद्धा छान कडकडीत असा गरम करून घेतलेला आहे. ghavne तयार करत असताना तवा छान धुवा निघेल इतपत आपल्याला गरम करायचा आहे. आणि बघा कांद्याने मी याला तेल लावून घेत आहे. आणि आता तुमचा जो गॅसचा स्पीड आहे तो तुम्हाला मोठाच ठेवायचा आहे आणि एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं भांड्यातलं मिश्रण. आणि तवा छान कडकडीत गरम असेल ना तर बघा अशा पद्धतीची एक जाळी तयार होते आणि ghavne तव्याला चिटकून बसत नाही, अगदी सहज ते काढलं जातं. तर बघा असं ghavne मी टाकून घेतलेलं आहे मिश्रण पूर्ण तव्यावर. आता आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची स्पीड कमी करायची आहे. मिनिट दोन मिनिट आपण झाकण ठेवून घेणार आहोत. तर बघा आता झाकण काढून घेते. आता बघा कशा कडा सुटायला सुरुवात झालेली आहे. तर आता उलटण्याने हे आपल्याला ghavne पलटवून घ्यायचं आणि दुसरी बाजूसुद्धा मिनिटभर अशी भाजून घ्यायची आहे. बघा अशा कडा सुरुवातीला सोडून घ्यायच्या. जे आता पहिल्यांदाच करत असतील तर त्यांना थोडं अवघड वाटत असेल, पण बघा अगदी काहीच कठीण नाही. अगदी बघा उलटण्याने मी हळूवारपणे फक्त वर लोटत आहे अगदी. तर ghavne बघा कसं वेगळं होत आहे तव्याच्या. आपल्याला अशा पद्धतीने फक्त हलक्या हाताने उलटण्याने आपल्याला फक्त खालून पुश करायचं आहे बघा. तर अगदी ghavne तव्यापासून वेगळं होतं. तर बघा छान ghavne असं आपलं तयार झालेलं आहे. आता मिनिटभर इकडूनही भाजून घेणार आहोत दुसऱ्या बाजूने आणि ghavne आपण काढून घेणार आहोत बघा. आता हे ghavne आपण चाळणीवर टाकून घेणार आहोत. आता दुसरंही ghavne तुम्हाला तयार करून दाखवते बघा. आता दुसरं ghavne टाकत असताना परत गॅसची स्पीड मोठी ठेवायची आपल्याला आणि थोडा दोन मिनिट तवा तपू द्यायचा, छान असा गरम होऊ द्यायचा आणि नंतरच मग तापल्यानंतर आपल्याला यावर ghavne टाकायचं आहे बघा. तेव्हाच जाळी तयार होते आणि ghavne तुटत नाही. ह्या छोट्या छोट्या ज्या टिप्स आहेत ह्या लक्षात ठेवायच्या, म्हणजे अजिबातही ghavne एकही तुटलं जात नाही. मी जितकेही ghavne आतापर्यंत काढलेली आहेत त्यातलं एकही ghavne माझं तुटल्या गेलेलं नाही. तर बघा जिथे कुठे आपलं ghavne कमी असेल तिथे टाकून घ्यायचं आणि परत यावरसुद्धा मी झाकण ठेवून घेते, म्हणजे वाफेवर ghavne लगेचच शिजल्या जातं आणि ते कोरडंसुद्धा पडत नाही. तर बघा अशा पद्धतीने झाकण ठेवून घेते.
आता दोन मिनिट झाल्यानंतर झाकण काढून घेते. आता बघा आपण हे ghavnसुद्धा पलटवून घेणार आहोत. आता जेव्हा बघा हे बाजूवरची कोरडी होते तेव्हाच ghavan पलटवून घ्यायचं आणि दुसरी बाजू तुम्ही जेव्हा भाजता घावणाची तेव्हा गॅस तुम्हाला मीडियम स्पीडवर ठेवायची आहे. असं केल्यामुळे ghavan कोरडं पडत नाही. तर बघा हे ghavnसुद्धा पलटवून आपण घेणार आहोत. तर बघा छान असे जाळीदार पांढरे शुभ्र आणि पातळ असे ghavne आपले तयार झालेले आहेत. तर बघा आता हे ghavnसुद्धा मी भाजून घेते आता आणि थोडी गॅसची स्पीड इथे वाढवलेली आहे, यामुळे ghavan आपलं कोरडं पडत नाही. तर बघा अशा पद्धतीने हे ghavnसुद्धा मी छान असं भाजून घेणार आहे आणि मग आपली जी चाळणी आहे त्या चाळणीवर टाकून घेणार आहोत. चाळणीवर सुद्धा मिनिट दोन मिनिट आपल्याला ghavan ठेवायचं आहे आणि नंतर त्याची घडी घालायची आहे. बघा आता हे चाळणीवर काढून घेते मी आणि तुम्हाला दाखवते सुद्धा. पहिलं ghavan जेव्हा चाळणीवर टाकलं तेव्हा ते तुम्हाला दाखवता आलं नाही, म्हणजे माझ्या लक्षातच राहिलं नाही. तर बघा आता अशा पद्धतीने चाळणीवर मी काढून घेतलेलं आहे ghavan आणि छान असं मी थोडं याची वाफ निघू देईपर्यंत असंच राहू देते. आता तुम्ही तव्यावरची तर ghavne बघितलेलीच आहेत. आता बघा अशा भांड्यातसुद्धा तुम्हाला ghavan दाखवते मी करून, म्हणजे अगदी छोटे छोटे ghavne तुम्हाला लहान मुलांसाठी तयार करता येतील आणि मुलं बघूनच ते आवडीने खातील. तर बघा आता छान भांडं गरम करून घेतलं आणि यावर आपल्याला ghavan घ-, टाकून घ्यायचं आहे. आता हे भांडंसुद्धा आपल्याला छान कडकडीत असं गरम करायचं आहे आणि हलकंसं फक्त मी तेलाचा ब्रश फिरवलेला आहे यावर. तर बघा जिथे कुठे कमी असेल मिश्रण पडलेलं म्हणजेच आपण टाकलेलं तर थोडं टाकून घ्यायचं यावर. आणि बघा यावरसुद्धा आपण झाकण ठेवून घेणार आहोत आणि गॅसची स्पीड कमी करणार आहोत. आता दोन मिनिटासाठी वाफ काढून घेणार आहोत आणि आता बघा मी झाकण काढून दाखवते तुम्हाला. तर बघा याच्या कडासुद्धा मोकळ्या व्हायला सुरुवात झालेली आहे. असे छोटे ghavan तुम्ही मुलांसाठी डब्यासाठी सुद्धा तयार करू शकता आणि दिसायलाही बघा किती छान दिसतात. तर बघा अशा पद्धतीने दुसरी बाजूसुद्धा आपण छान अशी भाजून घेणार आहोत. तर बघा ही दुसरी बाजूसुद्धा झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहोत आपण दोन मिनिटाची. आणि बघा आपलं ghavan अगदी तयार झालेलं आहे. तर हे छोटे घावणंसुद्धा तुम्ही तयार करून घेऊ शकता लहान मुलांसाठी. बघा इतके छान हे सुद्धा तयार होतात. तर बघा अशा पद्धतीने आपली ही सर्वच ghavan जी आहेत ती तयार झालेली आहेत. बघा पांढरी शुभ्र दिसत आहेत आणि एक सुद्धा ghavan माझं तुटल्या गेलेलं नाही. आता तुम्हाला यातला हातावर घेऊन सुद्धा मी दाखवते बघा. तर अशा पद्धतीने बघा सर्वच तुम्हाला दाखवत आहे मी, एकही बघा असं कुठेच तुटल्या गेलं नाही किंवा कडक आलेलं नाही. आणि याची जाळीसुद्धा तुम्हाला दाखवते बघा. मी पूर्ण ghavan इथे तुम्हाला असं छान मोकळं करून दाखवते म्हणजे तुमच्या ते लक्षात येईल. तर बघा अगदी झटपट असं एक तास तांदूळ भिजू घालून आपण अशा पद्धतीने छान जाळीदार मऊसूद अशी ghavne तयार करू शकतो. बघा अगदी तुम्ही पहिल्याच प्रयत्नातही इतके छान परफेक्ट असे ghavne तयार कराल बघा.
बघा याची घडीसुद्धा तुम्हाला तयार करून दाखवते आणि बघा चिकट अशी ही ghavne झालेली नाहीत. बघा किती छान तयार झालेली आहेत. तर आता तुम्हाला जी मी छोटी ghavne तयार केलेली आहेत तीसुद्धा दाखवते, म्हणजे तेही तुमच्या लक्षात येतील. बघा तेही दिसायला किती छान दिसतात. तर बघा अशा पद्धतीने मुलांसाठी तुम्ही वेळेवरसुद्धा झटपट अशी ही छोटी ghavne तयार करू शकता. बघा किती छान दिसतात ही. तर अशा पद्धतीने ही सुद्धा आपण लगेचच तयार करून घेऊ शकतो. आता बघा यातलं एकही तुटल्या गेलेलं नाही आणि दिसायला बघा पांढरा शुभ्र असा रंग आलेला आहे. हे बघा अगदी परफेक्ट आणि मौसूद अशी आपली तांदळाची ghavne तयार आहेत. यासोबत छान ओल्या नारळाची चटणी या घावणाला अजूनच स्वाद देते. आणि हो, एक कप गरमागरम वाफाळता चहासुद्धा. सकाळचा नाश्ता असो की मग रात्रीचा हलका-फुलका स्वयंपाक, दोन्हीसाठी हे कॉम्बिनेशन एकदम भारी आहे. जर तुम्हाला ही पारंपरिक रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. तुमचं एक लाईक छान मोटिवेशन म्हणून काम करतं. तर तुमच्या एका लाईकसाठी छान अशी ही पारंपरिक रेसिपी. पुन्हा अशाच छानशा रेसिपीसोबत आपण नक्की भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.